नंतर मी Padmini Bharat Dive. माझं qualification M A B Ed economics पहिलं झालेलं आहे आणि गुजराती जॉईन केलं मी दोन हजार चारला आणि त्याच्यानंतर दोन हजार पाच सहा सहा सात ह्याच्यामध्ये एम ए संस्कृत केलेले आहे. मी दोन हजार चारपासून गुजराती इंग्लिश स्कूलला जॉईन केलेलं आहे.
हां,
तेव्हापासून आज तगायत मी तिथेच आहे.
Very good.
अं, हे माझी मोठी मुलगी चार महिन्याची होती दोन हजार चारला, तेव्हा मी त्या ठिकाणी जॉईन झालेले होते. आणि माझी मुलगी आणि मुलगा दोघंही गुजराती शाळेचे विद्यार्थी आहेत, पण मुलाला सीबीएसई पाहिजे होतं म्हणून मी चेंज केलं, बंकटलाला त्याला घातलेलं होतं.
हो.
आपण एक शिक्षक आहेत आणि शिक्षक शिक्षकां आजकालच्या ह्या आधुनिक काळामध्ये काय झालेलं आहे, शिक्षकांविषयीचा आदर मुलांच्या मनातला कमी झालेला आहे. तो आदर कुठंतरी, आणि आपली संस्कृती पण आहे की आपण गुरूंचा आदर केला पाहिजे. ह्या संस्कृतीचे आणि रिझल्ट लागल्यानंतर करण्यापेक्षा तो एक्झाम पूर्वी करावा ही माझी खूप इच्छा होती. त्याच्या त्या निमित्तानं मी त्याला म्हणजे ज्युनियर के जी पासून जो घराच्या बाहेर पडल्यानंतर तो आज तक आहे, त्याला ज्यांनी ज्यांनी शिकवण्या शिकवलं थोडं बहुत जे काही आलं. आणि प्लस पॉइंट म्हणजे मी गुजरातीमध्ये होते आणि तो गुजरातीमध्ये होता म्हणून त्या गेलेल्या सर्व शिक्षक ओळखीचे आहेत, कॉन्टॅक्टमध्ये आहेत. कारण की विद्यार्थ्याचा पाया हा पूर्ण प्रायमरी टू हायस्कूल, पाया टू कळस सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं. पण आपण काय करतो नेहमी की मोठ्या वर्गांचं लक्षात राहतं आणि छोट्या वर्गांचं विसरतं. त्याच्यामुळे मग माझी इच्छा होती की आपण सर्वांना एकत्र बोलवावं. खूप जण म्हणत होते की तू एक्झाम नंतर, रिझल्ट नंतर बोलव, पण नंतर पण काय होतं, आपला कॉन्टॅक्ट राहत नाही, दुरावा निर्माण होतो. आणि हे कुठंतरी मला ते चुनचुन होती, वाटत होतं मला ना, म्हणून एक छोटासा प्रयत्न केला की आपण सर्वांना या ठिकाणी एकत्र बोलवावं. म्हणून मी या सर्वांना या ठिकाणी. आणि दुसरं मी जे म्हणेल ते तर आमचे दिवे सर प्रत्येक गोष्टीला हा म्हणतात, <laughs> कुठल्या गोष्टीला त्यांचा नकार नसतो आणि ते मला पूर्ण पाठिंबा कर देत असतात. माझी मुलगी गुजरातीला होती, नंतर सोमानीला तिचं पुढचं शिक्षण झालेलं आहे. तेव्हा करायची इच्छा होती, पण माझ्या काही कारणास्तव मी ते मिस केलं होतं. पण ह्यावेळेस मला ते मिस करायचं नव्हतं की मला सगळ्यांना एकत्र बोलवायचं होतं. आणि माझ्या विनंतीला मान देऊन सर्वजण आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी तुमचे खूप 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 आभारी आहे. आणि असंच माझ्या मुलांवर तुमचे आशीर्वाद राहावे, गुरूंचे आशीर्वाद राहावे ही अपेक्षा होती. म्हणून मी ह्याला काय नाव द्यावं, कसं करावं काहीच डोक्यात नव्हतं. जसं सुचल, जसं जमेल तसं करत गेले. प्रत्येक गोष्ट आमचे सिनियर टीचर्सला वगैरे विचारत गेले, मार्गदर्शन घेत गेले आणि ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हा छोटासा संकल्पना मी साध्य करण्याचा प्रयत्न केला. आणखीन एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
तुम्हारा इनविटेशन आया, मुझे लगा ये हल्दी कुंकू का है, मराठी में था ना. Just saw and I closed it. हल्दी कुंकू का है, फिर मैं बोली इतना लंबा चौड़ा एक बार देखो तो सही क्या है. Then I read it completely.